नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आज आहे चौथी माळ आणि आजचा कलर आहे येलो. तर मस्त छान सकाळी सगळं काही आवरलं. आद्विकच्या बाबांचा टिफिन वगैरे करून दिला. त्यानंतर माझंही सगळं आवरलं. त्यानंतर इथं मी ना घटाला पाणी घालत होते. असं डायरेक्ट पाणी टाकलं ना मग ते व्यवस्थित नाही, मग असं फुलांनी शिंपडलं ना तर व्यवस्थित सगळीकडं पडतं. त्यानंतर इथे ना मी आज तुळशीची माळ केली होती, माळ घातली. त्यानंतर मला इथं रांगोळी काढायची होती. मस्त छान रांगोळी काढून घेतली आणि आज जेवणामध्ये त्यांना भेंडी आणि चपाती करून दिली होती. आणि माझ्यासाठी तर मी सकाळी मिठाचं खात नाही, म्हणजे संध्याकाळीच फक्त आपण जे खायचं ते खायचं आणि दिवसभर म्हणजे स्वीट किंवा मग फ्रूटच खाते शक्यतो, बाकी स्वीट पण जास्त नाही. तर मस्त छान इथं घाईघाईमध्ये रांगोळी काढली, कारण मला जायचं होतं स्कूलमध्ये. त्यानंतर मग तिथून आल्यानंतर पावसाचं वातावरण झालं होतं. म्हटलं चला एकदा कपडे काढून आणते, कारण पाऊस आला ना तर एवढे सकाळी कपडे धुतलेले जे आहे ना तर ते सगळे ओले होऊन जातील. त्यानंतर कपडे काढून आणले, पण म्हटलं कपड्यांची घडी करण्याआधी ना पिल्लूला खाऊ घालून झोपी लावलं ना मग त्याची झोपही होते, कारण मग होमवर्क करायचं राहून जातो संध्याकाळी, कारण सकाळी लवकर उठतो तो 7:30ला, त्यामुळे खूप झोप येते. त्यामुळे म्हटलं चला एकदा त्याचं खाऊ घालून त्याला झोपी लावलं ना तर मग निवांत मी माझे बाकीचे कामं करू शकते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.